मित्रांनो, 13 एप्रिल 1699 रोजी गुरू गोविंदसिंग यांनी खालसा हा गुरुपंथ सुरू केला. 13 एप्रिल 1731 रोजी वारणेच्या तहानुसार सातारेचे छत्रपती शाहू महाराज व कोल्हापूरचे संभाजी महाराज यांच्यात सीमेवरून असलेला वाद मिटला. 13 एप्रिल 1849 रोजी हंगेरी हा देश प्रजासत्ताक देश बनला. 13 एप्रिल 1919 रोजी जालियनवाला बागेतील हत्याकांडामध्ये 379 लोक ठार झाले आणि जवळपास 1200 लोक जखमी झाले. 13 एप्रिल 1960 रोजी जगातील पहिला नेव्हिगेशन प्रणालीचा उपग्रह ट्रांजिट 1-बी चे अमेरिकेने यशस्वी प्रक्षेपण केले.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.